Vita नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांनी तालुक्याचे तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी यांची भेट घेऊन स्थानिक जनतेच्या विविध अडचणींवर सविस्तर चर्चा केली. या भेटीत उत्पन्न प्रमाणपत्र, शेतकरी विषयक कागदपत्र, नागरी सुविधा आणि इतर महत्त्वाच्या मुद्द्यांवर ठोस निर्णय घेण्यात आले. तहसील कार्यालयात प्रत्यक्ष थांबून त्यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून घेतल्या आणि त्या मार्गी लावण्यासाठी तातडीने पुढाकार घेतला. यावेळी वैभव पाटील म्हणाले, सामान्य माणसांच्या डोळ्यातली आशा हीच माझी प्रेरणा आहे. लोकप्रतिनिधी म्हणून केवळ निवडून येणे नव्हे, तर त्यांच्या दुःखात आणि संघर्षात त्यांच्यासोबत उभं राहणं हेच खरे लोकसेवेचे स्वरूप आहे. या भेटीत त्यांनी प्रशासनासोबत समन्वय साधून नागरिकांच्या अडचणींवर त्वरित उपाययोजना करण्याचे आश्वासन दिले. त्यांच्या या सामाजिक बांधिलकीला स्थानिक जनतेकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.